आपल्या घरातील मंगल कार्याची सुरुवात खडकलाटेतील श्री बालाजी ज्वेलर्समधून शुद्ध सोन्याच्या दागिन्यांच्या खरेदीने करा. आपल्या घरातील सर्व मंगल कार्य सिद्धीस नेण्यास बालाजी ज्वेलर्स सदैव तत्पर.
आपल्या घरातील लग्न कार्यासाठी, सण, उत्सव व शुभ दिवसांच्या मुहूर्तावर शुद्ध सोने चांदीचे दागिने खरेदी करून आनंद द्विगुणित करा आणि तेही खडकलाटेच्या बालाजी ज्वेलर्समधूनच.
सोन्या चांदीच्या दागिन्यांची शुद्धता व विश्वासाची गेल्या तीस वर्षापासून अखंड परंपरा जोपासून अल्पावधीतच खडकलाटेतील ग्राहकांच्या विश्वास व पसंतीस उतरलेले सोन्या चांदीच्या दागिन्याचे मुधाळे बंधू यांचे श्री बालाजी ज्वेलर्स, अरिहंत बँकेजवळ, सुभाष चौक, खडकलाट.
महिलांनी चांगले शिक्षण घेऊन समाज घडवणे ही आजच्या काळाची गरज, व्ही डी भोसले सर यांचे प्रतिपादन. खडकलाट येथे राष्ट्रमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंती उत्साहाने साजरी. जिजाऊंना अन्यायाविरुद्ध चीड होती, त्या अन्यायाविरुद्ध लढल्या. समाज घडवण्यासाठी त्यांनी क्रांती पुढे सुरू ठेवली. त्यांच्याजवळील चांगले संस्कार व जिद्दीच्या जोरावर त्यांनी शिवबांवर चांगले संस्कार बनविले. शिवबास त्यांनी घडवले म्हणून आजच्या महिलांनीही चांगले शिक्षण घेणे आजच्या काळाची गरज आहे. कारण प्रत्येक घरातील आई ही पहिली शिक्षिका असल्यामुळे मुलांच्यावर चांगले संस्कार होण्यासाठी महिलांनी चांगले शिक्षण घेणे गरजेचे आहे. या शिक्षण व संस्कारावरती आपल्या मुलांवर सुसंस्कार व संस्कृती बनवावी असे आवाहन व्ही डी भोसले सर यांनी व्यक्त केले. रविवार तारीख बारा रोजी खडकलाट तालुका चिक्कोडी येथील जय भवानी मराठा समाजातर्फे येथील जय भवानी मराठा समाज सांस्कृतिक भवनमध्ये राष्ट्रमाता जिजाऊ व युगपुरुष स्वामी विवेकानंद जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मराठा समाज बांधव व भगिनींना मार्गदर्शन करताना खडकलाट येथील एम एन दोशी हायस्कूलचे सेवानिवृत्त शिक्षक व्ही डी भोसले सर बोलत होते. प्रारंभी येथील जय भवानी मराठा समाजाचे अध्यक्ष विजय घाडगे यांच्या हस्ते रोपास पाणी घालून जयंती कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. तर व्ही डी भोसले व बाबुराव भोसले यांच्या हस्ते युगपुरुष स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून तर राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे उपस्थित महिलांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पून संतोष मोकाशी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून राष्ट्रमाता जिजाऊ व युगपुरुष स्वामी विवेकानंद यांच्या स्मृतीस सामूहिक अभिवादन करण्यात आले. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चरित्र अभ्यासक व किल्ले मार्गदर्शक मार्तंड जाधव यांनी प्रास्ताविकेतून जयंती थोरा मोठ्यांच्या जयंतीमागील उद्देश व आपली संस्कृतीचे कशी उच्च आहे याची माहिती दिली. यावेळी खडकलाट येथील बालविद्यार्थिनींनी शिवांजली शुभांगी चौगले व श्रावणी संतोष मोकाशी यांनी राष्ट्रमाता जिजाऊ यांच्याबद्दल उद्बोधक भाषण करून उपस्थितांची वाहवा मिळवली. या कार्यक्रमात जय भवानी मराठा समाजाचे नूतन अध्यक्ष विजय घाडगे, उपाध्यक्ष कुमार चव्हाण, जयसिंग घाडगे, व्ही डी भोसले सर, शिवांजली चौगले, श्रावणी मोकाशी व उपस्थित मराठा समाज बांधव व भगिनींचा जय भवानी मराठा समाजातर्फे सत्कार करण्यात आला.
या कार्यक्रमास मल्हारी निंबाळकर, आप्पासाहेब काटे, मोहन चव्हाण, अनिल शिंदे, दादा सूर्यवंशी, बाळू घोरपडे, कुमार भोसले, संजय घाडगे, अनंत घाडगे, मनोहर घोरपडे, मयुरी मार्तंड जाधव, जयश्री चव्हाण, भारती घोरपडे, सपना चव्हाण, रेखा चव्हाण, संगीता घाडगे, सुनीता घाडगे, अमृता शिंदे यांच्यासह मराठा समाज भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात स्वागत, सूत्रसंचलन व आभार शिवचरित्र अभ्यासक मार्गदर्शक मार्तंड जाधव यांनी केले.
के एन न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
शिवबाला दिशा दावली, स्वराज्याची सावली ज्यांनी शिवबाला दिशा दावली, स्वराज्याची गुढी उभारली धन्य ती जिजाऊ माऊली, स्वराज्याची गुढी उभारली धन्य ती जिजाऊ माऊली. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, सन्माननीय व्यासपीठ व माझ्या बंधू भगिनींनो, सर्वप्रथम राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेला वंदन करून त्यांच्याबद्दल थोडेसे माझे मनोगत व्यक्त करणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड जवळील देऊळगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव. लखुजी जाधव हे निजामशाहीतील एक स-, महत्त्वाचे सरदार होते. जिजाऊ लहानपणापासूनच अभ्यासू आणि बुद्धिमान होत्या. जिजाऊंचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. शिवरायांना लहानपणापासूनच जिजाऊंनी धर्माचे रक्षण आणि स्वराज्याचे महत्त्व या महत्त्व याचे बळकारू पाजले. जिजाऊ तुम्ही नसत्या तर नसते झाले शिवरायांनी शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसत्या तर नसते झाले शिवरायांनी शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसत्या तर नसता मिळाला स्वराज्याचा ठावा. जिजाऊ तुम्ही नसत्या तर नसता मिळाला स्वराज्याचा ठावा. मित्रांनो, जिजाऊ या काही साधारण स्त्री नव्हत्या. त्यांनी प्रत्येक मावळ्यांच्या रक्तात स्वाभिमान मिळवले, प्रत्येक मावळ्यात शिवबा घडविला. जिने वेळोवेळी पत्नी म्हणून शहाजीराजांना धाक दिला. आपल्या ज्ञानाने बोधाते शिवरायांना राम कृष्ण यांच्या कथा सांगून इतके प्रभावशाली बनविले की त्यांनी स्वराज्य स्थापन केले. जिजाऊंनी जर असा विचार केला असता तर आपण या गुलामगिरीतून सुटलोच नसतो. जिजाऊंनी जर असा विचार केला असता तर आपण या गुलामगिरीतून सुटलोच नसतो. धगधगत्या सूर्याला जन्म तू दिला, अन्यायी अंधार त्यांनी हटविला. धगधगत्या सूर्याला जन्म तू दिला, अन्यायी अंधार त्यांनी हटविला. आज पुजतो महाराष्ट्र सारा जिजाईला, आज पुजतो महाराष्ट्र सारा जिजाई. तुम्हा सर्वांना वाटले पाहिजे की राजे पुन्हा जन्माला आले पाहिजे. तुम्हा सर्वांना वाटले पाहिजे की राजे पुन्हा जन्माला आले पाहिजे. अहो पण राजे कसे जन्माला येतील? अहो पण राजे कसे जन्माला येतील? आधी जिजाऊ तर जन्माला आले पाहिजेत, आधी जिजाऊ तर जन्माला आले पाहिजेत. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्ण विराम देते. जय जिजाऊ.
मुजरा मानाचा माझा राजमाता जिजाऊला, घडविले तिने छत्रपती शिवाजीला, घडविले तिने छत्रपती शिवाजीला. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन आणि माझ्या बंधू भगिनींनो, आज मी राजमाता जिजाऊंच्या बद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे. आज बारा जानेवारी राजमाता जिजाऊंचा जन्मदिवस. प्रथम या थोर मातेस माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी राजे व प्रतापवीर संभाजी महाराज या दोन छत्रपतींना घडवणाऱ्या आदर्श राजमाता म्हणजेच जिजाऊ माता, म्हणजेच जिजाऊ माता. आज बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड आसमती फडकला, झुकला तख्त दिल्लीचा न भगवा आसमती फडकला. तुझ्यामुळे ते जिजाऊ महाराष्ट्राचा सोनेरी इतिहास घडला, तुझ्यामुळे ते जिजाऊ महाराष्ट्राचा सोनेरी इतिहास घडला. लाख येतील लाख जातील मासाहेब तुमची सर येणार नाही, लाख येतील लाख जातील मासाहेब तुमची सर येणार नाही. जोवर न येणार जन्मास आपण पुन्हा शोभा होणार नाही, जोवर न येणार जन्मास आपण पुन्हा शोभा होणार नाही. म्हणून होऊन जाऊ दे एकदा, म्हणून होऊन जाऊ दे एकदा. जय जिजाऊ, जय जिजाऊ. धन्यवाद.
जग हे परिवर्तन होत चाललेलं आहे. यामुळं मुलांच्यावरती संस्कार, ते चांगले संस्कार होणं काळाची गरज आहे. पण ही काळाची गरज म्हणत असताना संस्कार म्हणजे काय आणि संस्कृती म्हणजे काय याच्यातला फरक पहिल्यांदा आपल्याला लक्षात यायला पाहिजे. म्हणून मी थोडंसं शिस्तीत बोलतो आहे का, कारण तुमच्या मनामध्ये हे रुजलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. संस्कार म्हणजे काय आणि संस्कृती म्हणजे काय. मानवाने विविध प्रकारचा शोध लावलेला आहे. कशासाठी? मानवी जीवन सुखी होण्यासाठी. मानवी जीवन सुखी होण्यासाठी शोध लावलेला आहे. मग त्याला संस्कृती म्हणायची कशाला? वेगवेगळ्या मानवाने वेगवेगळ्या प्रकारचे जे संशोधन केलेलं आहे त्या संशोधनाचा सुव्यवस्थित समाज निर्माण के करण्यासाठी केलेला उपयोग म्हणजे संस्कृती. बघा कशी संस्कृतीची व्याख्या मोठी आहे. आणि संस्कार म्हणजे काय, आता आपण जरा इकडं बोलूया जिजामाता.
बघा, लहानपणापासूनच जिजामातेला अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद पाहिजे होती. आहे तो अन्याय नष्ट करण्यासाठी प्रयत्न करायचा, याच्यासाठी त्या लढल्या आणि तीच क्रांती पुढे समाजामध्ये चालू ठेवायचा प्रयत्न त्यांनी केला. आणि ते संस्कार जिजामातेच्या पोटात असलेल्या बाळावरती खाणं पिणं, तुमचे संस्कार, तुमचे विचार आणि तुमची संस्कृती ही टिकवण्यासाठी तुम्ही पोषक आहार खात चला. घरातील आई ही त्या मुलाची पहिली शिक्षिका. मी का त्या कुटुंब कुटुंबातील स्त्रीला शिक्षिका म्हणालोय? कारण लहानपणापासूनच, मग त्या अवस्थेपासूनच, मी जास्त एक्सप्रेशन देत नाही, त्या अवस्थेपासूनच त्या मुलावरती संस्कार होणं अतिशय गरज असते. उत्तम प्रकारचं शिक्षण मिळालंच पाहिजे आणि उत्तम प्रकारचं शिक्षण हीच आज काळाची गरज आहे. म्हणून तर आमच्या देशामध्ये आज राष्ट्रपती देखील स्त्री आहे. प्रतिभाताई पाटील ह्याही राष्ट्रपती होत्या. डॉक्टर मुर्मू आज आज राष्ट्रपती आहे. याच्या
मी आशा बाळगतो आणि तुम्ही इथं आला या तुमच्या सर्वांचे मी आभार मानतो.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिरात व शुभेच्छा जाहिरातींसाठी के एन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस चव्वेचाळीस.